आंतरराष्ट्रीय संघ प्रणाली बौद्ध भिक्खू संघाची, बुद्धत्वाची सम्यक वाणी प्रेरित तथागताची, भव्य धम्म पदयात्रा निघाली, भव्य धम्म पदयात्रा निघाली मानवतेच्या धामी.
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
परभणी ते चैत्यभूमीवर आगमन या संघाचे, सिद्धार्थ हत्तीअंबीरे मुख्य आयोजक ज्याचे. एकशे दहा या भंतेजींची धम्म चालना नामी, भव्य धम्म पदयात्रा निघाली, भव्य धम्म पदयात्रा निघाली मानवतेच्या धामी.
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
गगन मलिक धम्माचे प्रचारक करण्या बुद्ध प्रचार, बुद्ध मूर्ती चौऱ्याऐंशी हजार देण्याचा निर्धार. भारत आपला व्हावा बुद्धमय पण हा मंगल कामी, भव्य धम्म पदयात्रा निघाली, भव्य धम्म पदयात्रा निघाली मानवतेच्या धामी.
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
तुम्हाला सर्वांना एक विनंती राहील, तुमचा एक लहान भाऊ म्हणून, आपण ज्यावेळेस परभणी शहरातून पाचशे ऐंशी किलोमीटरची धम्मयात्रा परभणी ते चैत्यभूमीला केली आणि ती यात्रा भारतामध्ये पहिल्यांदा झाली. तिचं नाव त्या धम्मयात्रेचं बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस आपल्याला धम्माची दीक्षा दिली आणि त्यांचं स्वप्न होतं भारत बौद्धमय करायचं, त्या दिशेनं त्या धम्माचं चक्र गतिमान करण्याचं काम या परभणी जिल्ह्यानं आणि तुम्ही सर्व बौद्ध उपासक आणि उपासिकांनी केलं आहे. त्यामुळं ही चळवळ धम्मयात्रा झाल्यानंतर थांबवायची नाही आपल्याला, तर हिच्यामध्ये पुन्हा काही जास्त धम्माचं अनावरण, धम्माचे चक्र कसं गतिमान करता येईल त्यासाठी आपण कार्यक्रम आयोजित करत आहोत.
आणि अशा परिस्थितीमध्ये समाजाला दिशा देण्याचं काम जर कोण करत असेल तर परभणी जिल्ह्यातल्या युवा नेत्यामध्ये सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांचं नाव पहिल्या क्रमांकाला घेतल्या जाते, ह्या ठिकाणी मी आवर्जून सांगतो.
पाचशे ऐंशी किलोमीटरचे अंतर ते चालूनी महासूर्याच्या चैत्यभूमीवर नतमस्तक होऊनी बोधिसत्व या युगंधराला करुनी नमन सलामी भव्य धम्म पदयात्रा निघाली, भव्य धम्म पदयात्रा निघाली मानवतेच्या धामी.
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
आंतरराष्ट्रीय संघ प्रणाली बौद्ध भिक्खू संघाची, बुद्धत्वाची सम्यक वाणी प्रेरित तथागताची भव्य धम्म.